नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. अब आया ऊंट पहाड़ के नीचे. जब हम बोलते थे तो किसी ने सुना नहीं, जब हम बोलते थे तो किसी ने सुना नहीं. 15-20 दिवस होत आलेले आहे, कोट्यावधी रुपये घेऊन फरार झालेला आहे. याच्यामध्ये लोकांच्या शंका कुशंका चालू आहे. पेपरला न्यूज येत आहे, याच्यामध्ये राजकीय पाठबळ आहे. राजकीय पाठबळ असल्यामुळे संबंधित पोलीस अधिकारी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. मित्र, 2022 मध्ये याच प्रकरणामध्ये, संघर्ष निधी अर्बन बँकेच्या प्रकरणामध्ये ना खाऊंगा ना खाने दूंगा भारताचे प्राईम मिनिस्टर नरेंद्रजी मोदी यांना तक्रार दिली होती. मित्र, कॉम्रेड PG Gawande यांच्या सहीनुसार तक्रार दिली होती, सही शिक्क्याने. आणि त्यावेळेस म्हटलं होतं की हा लालच लालच देता, लालचीनं लाल जाते, यांची चौकशी करा. यांना धन सापडलं की त्या बापूराव पाटलाच्या घरची प्रॉपर्टी जी आहे या जमिनीत मिळाली, अशी आम्ही बाईट दिल्या होत्या, 2 बाईट दिल्या होत्या 22 मध्ये आणि लेखीमध्ये तक्रार केली होती, या प्रकरणाची चौकशी करा. चौकशा आल्या, 3 वेळ त्यांच्या घरी पोलीस गाड्या गेल्या, परंतु राजकीय दबावामुळे पोलीस गाड्या पुन्हा वापस गेल्या. यांचा प्रवेश पहिले टेकड्यावर झाला होता. त्यात करोडो रुपये घेऊन मालियासारखा पसार झालेला यांचा प्रवेश टेकड्यात झाल्यामुळे राजकीय दबावामुळे त्यांच्या घरी 3 दिवस गाड्या आल्या. याच्या तक्रारी घराणेशाही न्यूज चॅनलने केल्या होत्या, परंतु चौकशी लागली, राजकीय लोकांना दाबून टाकली. मग यांची हिंमत वाढली मित्र. यांची प्रणीत मोरे मोठा दादा उद्योगपती, लायना दादा उद्योगपती, अरे काय होय, आतिषबाजी चालली होती पोस्टरबाजीची त्यावेळेस. न्यूज घराणेशाही एकही पेपरने अशी लावली नाही बातमी किंवा न्यूज दिली नव्हती. फक्त न्यूज घराणेशाही चॅनलने न्यूज दिली होती, बाईट दिली होती मित्र. आणि या आतिषबाजी पोस्टरची चौकशा करा. आमच्या तालुक्यामध्ये कारखाने नाही, आमच्या तालुक्यामध्ये फॅक्टऱ्या नाही, कंपन्या नाही, उद्योगपती कसे झाले काय की का बियाणं आहे का कृषी, आपल्या पंजाबराव कृषी विद्यापीठाचं बियाणं आहे का? पेरले की उगवलं, एक टोळ आंब्याची लावले की हजारो आंबे उतरवा, अशी बाईट आम्ही दिली होती त्यावेळेस. त्यावेळेस यांनी दाबलं मित्र, राजकीय लोकांना दाबलं, राजकीय पाठबळ त्याला भेटलेलं आहे. म्हणून असे बी Digras शहरामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये का वाशिम जे भागामध्ये कानाकोपऱ्यातनी स्टँडवर चौका चौकामध्ये चर्चेला उधाण आलेला आहे. पोलीस विभागावर बी दबाव आहे, अशा बी चर्चा होत आहे उलट सुलट. म्हणून हा जो कोट्यावधी रुपये घेऊन पळून पसार झालेला आरोपी एक दिवस तो सब उनको मिलना है मित्रों. एक कहावत है पहली एक कहावत ऐसी है, नामी चोर पकड़ा जाए, नामी गुंडा मारा जाए, नामी बनिया बैठ खाए. किती नावाजलेला गुंडा असेल तर एक दिवस त्याला धडधड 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 मारल्या जाते तो. किती नावाजलेला चोर असेल तर आमचे पोलीस एक दिवस त्याला पकडल्याशिवाय राहत नाही मित्र. आणि नामी बनिया म्हणजे हा शावकार माणूस. शावकारी त्याच्या इथं आपोआप व्याजानं पैसे घ्यायला लोक येतात, त्याला काही बोलवायला जावं लागत नाही कोणाच्या घरी. सांगायचं तात्पर्य, आमची भोळी भाबडी जनता, अहो काही काही याच्यात गरीब लोक आहे हो, त्यांची जे पुंजी जमा केली होती त्यानं ठस ठस रडून राहिले काही काही लोक. 2-2 लाख, 1.5-1.5 लाख, 4-4 लाखवाले लोक आहे ना, निव्वळ गरीब आहे, त्यांची निक्कल वाटोळं झालेलं आहे, वाटोळं झालेलं आहे त्यांचं. आणि लोक आहे लालशी. 12% व्याजात लोक आले, 12% व्याजामध्ये लालशीनं लाल जाते, हे कुठे लोकाला कळते? लोक लालशीत आले. मोठ्या मोठ्या लोकांनी नाव, आता काय नाव घ्यायचं सगळ्याला माहिती आहे, रिपोर्ट झालेले आहे. वावर विकून पैसे टाकले त्याच्यात, मोठ्या बँकेतले पैसे काढले आणि याच्यात टाकले, व्याज जास्त आहे म्हणून. काय आमिष दाखवलं लोकाला, आमिष. लोकांचा टळटळा तर लागणं वेगळं आहे, पण कायदा त्याला सोडणार नाही. कायदा कोणाच्या बापाला सोडत नाही. कायद्याच्या चाकोरीत जर सापडला ना माणूस, चांगले चांगले लंबे होतात. आपण पाहिले नाही का? चांगले चांगले जेलमध्ये राहिले नाही का? देशा राज्याचे गृहमंत्री जेलात होते, उपमुख्यमंत्री जेलात होते. कायदा हा कायदा आहे. आपल्या राज्य घटनेमध्ये असा कायदा लिहिलेला कायदा आहे मित्र. चांगले चांगले त्याच्यावर आता आपण पाहिलंय, आसाराम बापू सारखे कुठं आहे, राम रहीम सारखे कुठं आहे, गोदामानं पैसे आहे त्याच्यापाशी. हे काय काढले हो? 44 कोटी आणि 60-60 कोटी, कोणची बात नाही. अहो, मंत्री होण्यासाठी 200-200 कोटी दिले म्हणते लोकांनी, हे बी कानावर गोष्टी आहे. 200-200 कोटी मंत्री होण्यासाठी, हे बी आपल्याला ऐकायला भेटत आहे, उलट सुलट चर्चा. मग काय 60 कोटी आणि 44 कोटी काय आहे त्यांच्यासाठी? कुछ नाही उनके लिए. सांगायचं तात्पर्य, एक दिवस किती मोठा चोर असला तर एक दिवस सापडला जाते. अब आया ऊंट पहाड के नीचे. ऊंट पहाड के नीचेचा अर्थ काय मित्र? उंट जे असते प्राणी, चरत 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 चरत, चरते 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 पहाड़ पर चढ़ जाता, ऊपर टेकड़ी पर. वहां से देखता नीचे तो उसको ऐसा लगता मेरे से ऊंचा कोई नहीं है. जब चरते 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 नीचे आता, जमीन पर पलट के देखता, अरे बाप रे, बोलते, मेरे से पर्वत कितना ऊंचा है. तो आप वैसी बारी आ गई उस पर. आप सांगायचं तात्पर्य मित्र, एक दिवस सापडल्या जाणं आहे, कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही. म्हणून त्याला लवकरात लवकर त्याच्यात जेल झाला पाहिजे. जास्तीत जास्त प्रमाणे त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, त्याप्रमाणे त्याला अटक तर होणारच आहे. आणि लोकांचे पैसे ज्या पद्धतीने देता येईल त्या त्या लोकांचे पैसे, गोरगरीब जनतेचे पैसे पहिले देण्यात यावे, असे घराणेशाही न्यूज चॅनलचे वतीने विनंती करण्यात येत आहे, आवाहन करण्यात येत आहे मित्र. आणि आजचं हे पहिला दिवस, 1 तारीख, नवीन वर्ष लागलेलं आहे 2025. हे सर्व जनतेला सुख समृद्धीचं, भरभराटीचं, शांतीचं, सुख शांतीचं जावं अशी घराणेशाही चॅनलच्या वतीने, आमच्या घराणेशाही न्यूज चॅनल परिवाराच्या वतीने सगळ्या जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.